nachu kirtanachya rangi भाग क्रमांक दोन साठी आज आपण माण तालुक्यातील dahiwadi येथील हरिभक्त हरिभक्त परायण नितीन महाराज जाधव यांच्याकडे आलेला आहे. कंटेनर ड्रायव्हर ते कीर्तनकार असा हा त्यांचा प्रवास झालेला आहे. खरं तर हा कसा प्रवास झाला हे आता आपण त्यांच्याशी खास गप्पा मारताना जाणून घेणार आहे.
किंवा त्याची कुस पवित्र मातेची आपण म्हणतो. पहिल्यांदा ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांना जीव द्यावा लागलाय. कशासाठी? तर मुलांच्या मुंजी होयात म्हणून. आहेत का कोण आई बाप आता सध्या आपल्या मुलासाठी जीव देत? कोण कोणाचं नाही जगात. पण ज्ञानेश्वर महाराज विठ्ठल पंत आणि रुक्मिणीला स्वतःचं देहांत प्रायश्चित्त केलंय का? तर मुलाच्या मुंजी होयात. आणि पूर्वी काळ काळ होता असा की ब्राह्मण लोकांच्यात किंवा आपल्यात सुद्धा मुंजी झाल्याशिवाय कुठलंही कार्य करायला परवानगी नव्हती.
नमस्कार माऊली, एक सांगा की तुम्ही कंटेनर ड्रायव्हर ड्रायव्हर म्हणून काम करत आहात, केव्हा तुम्ही सुरुवात केली त्या कामासा कामाला?
कंटेनर ड्रायव्हरचा हा प्रवास माझा दोन हजार एक पासून कॉलेज सोडल्याच्या नंतर मी मुंबईला गेलो. मुंबईला गेल्याच्या नंतर दोन तीन वर्ष किन्नरकी झाली आणि दोन हजार चार मध्ये ड्रायव्हर मध्ये गाडी घेतली. मग आता ड्रायव्हर लाईन मध्ये कुठेही फिरावं लागतं, पण आमच्या रक्तातच थोडंसं लहानपणापासून देवाचा छंद असल्यामुळे वाचनाचा, गाण्याचा, थोडीशी कुठं गाणी ऐकणे, ती पण कुठली देवाचीच ऐकायची, इतर ऐकायची नाही. असं थोडंसं आपल्या अंगात रक्त थोडं भिनलं ना की शरीर कसं होतं, नामात तल्लीन होतं. मग त्या आवडीमुळे आणि छंदामुळं मी पहिल्यापासून ज्ञानेश्वरी पाच वेळा वाचायचो, हरिपाठ कंटिन्यू. गाडी जर मी असलो तरी सकाळ संध्याकाळ माझं एकच काम की दहा पंधरा मिनिटं कुठं थांबल त्यावेळेस तो हरिपाठ फास्ट वाचायचा. तर शिक्षण झाल्यामुळं काय वाचायची काय अडचण नव्हती, फास्ट वाचायचं. तर मी एक दहा पंधरा मिनिटातच तो हरिपाठ वाचायचो, त्यावेळेस काकडा वाचायचो. माझ्याकडे मालिकाच होती लहानपणापासून आवड असल्यामुळे. आणि त्याच्यानंतर आता ड्रायव्हर झाल्याच्या नंतर ड्रायव्हर लाईन ही सगळ्यात आउटलाईन आली. पण आणि ती कधी कुठं मुक्कामाचे ठिकाण नसतंय, जेवणाचं नसतंय, सोय नसते. आणि लाईनची गाडी म्हणलं तर कुठेही जावं लागतंय. बँगलोर, गोवा म्हणा, इकडं कन्याकुमारी, राजस्थान, दिल्ली, कुठेही कुठली वर्दी येऊ शकते. पण ह्या साधू संतांचं कशी भेट होती तसं एक आपल्या रक्तातच असल्यामुळं ज्याच्यावर कुठली पूर्वपुण्य असते, कुठल्या तरी पुण्याशिवाय हे कार्य घडत नाही. काहीतरी आपल्या घरात पहिलं आज्या पंजांचं आई वडिलांचं पुण्य असतं, त्याच्यानुसारच थोडस कोणतरी धार्मिक माणूस आपल्या या कुटुंबात जन्माला येतं. जसं ज्ञानेश्वर महाराजांचं कसं आयुष्य खडतर गेलं तसं हे आमचं सुद्धा कुणातरी आशीर्वाद असतो आपल्या पूर्वजांचा, त्याच्यानुसार ज्याच्या घरात पुण्याचा मार्ग आहे किंवा आशीर्वाद आहे त्याच्या घरात एक तरी मूल जन्माला येतच. कसं तसंच मी एक कुणाचा तरी आशीर्वाद असल्यामुळे ती एक इच्छा झाली की माळ घालायची, आपण पुढे गेल्यानंतर दुसरं काय करायचं. मी दोन हजार चार साली ड्रायव्हर झाल्याच्या नंतर आपली माळ घातली आणि आळंदीमध्ये गणेशानंद महाराज पुणेकर, देवाची उरुळी त्यांचं गाव, पण त्यांचा मठ कुठं वडगाव रोडला आळंदी, माऊलीने भिंत चालवली. मग त्यांना मी दोन हजार नऊ साली गुरु केलं. गुरु हे करतात आधी माहित पण नव्हतं, फक्त अभ्यास, पण एक छंद देवाचा लागला छंद या नामाचा, तसं या भगवंताचा छंद लागला. आणि मी आधी म्हणजे ज्यावेळेस टाइम मिळत त्यावेळेस पंढरीला जायचं. पुण्यात जर गाडी असली तर आळंदीला जायचं, त्या इंद्रायणी दर्शन आंघोळ करायचे, माऊलीच्या समाधीचं दर्शन घ्यायचं आणि देहूच्या जवळ जर आसपास कुठे गाडी असली तर देहूला जायचं. आणि इकडे जर साऊथला गाडी कुठे गेली बाहेर प्रवास करताना, समजा हैदराबाद बँगलोर चाललोय तर तेरा नंबर तो सोलापूर आहे, तर पंढरपूरमध्ये गाडी थांबवायची कुठेतरी पेट्रोल पंपावर आणि गाडी थांबवून आपली दुसरी गाडी पकडून पंढरपूरला चंद्रभागेत जायचं, आंघोळ करायचं, विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आणि नंतरच पुढचा प्रवास चालू करायचा. आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला तास दोन अर्धा तास पाच मिनिटं दहा मिनिट जी भेटेल त्यावेळेस थोडंसं देवावर काहीतरी चिंतन करायचं. कारण गाणे ऐकताना सुद्धा कुठलं कॅसेट एखादं साधू संतांचं लावायचं, एखादं गाण्याचं लावायचं, काहीतरी ते आपल्या डोक्यात चिंतन झालं पाहिजे. आपण काय करतो, चिंतन केलं तर आपण चिंता करतो, चिंतन करत नाही. तर चिंता केली तर काय होतं, माणूस काळजीत अडकतो आणि त्याच्या मागे काहीतरी निगेटिव्ह विचार डोक्यात येतात. पण जर आपण कुठल्याही विषयावर चिंतन केलं तर माणसाची बुद्धी तल्लीन होते आणि चालना देते.
महाराज, एक सांगा की तुम्ही ड्रायव्हिंग करत असताना कधी तुम्ही भजन kirtan अशा कार्यक्रमाला कधी गेलाय का?
तर मी काय करायचो, ज्यावेळेस आमची गाडी कंटेनर औरंगाबाद मुंबई चालायची, कंटेनरवर कापूस वगैरे व्हायचा, तर आम्ही काय करायचो, ज्या गावात पुणे जिल्ह्यात नगरला पण आहेत, परभणीला आहेत, नांदेडला आहेत, मराठवाड्यात आहेत, माण खटाव तालुक्यात कशी आपल्या सातारा जिल्ह्यात जशी काही लोक धार्मिक तशी तिकडे भरपूर धार्मिक आहेत. मग आम्ही काय करायचो, हा देवाचा छंद असल्यामुळे जिथं kirtan चालू आहे तिथे एक दोन तास गाडी थांबवायची, ते पूर्ण kirtan ऐकायचं, श्रवण करायचं आणि नंतरच पुढचा प्रवास करायचा. आणि जर एखाद्या मंदिरात भजन चालले असेल तर तिथे एक गाडी थांबवून तास दोन तास भजन करायचं आणि तिथून पुढचा प्रवास नंतर करायचा. पण पहिला आधी भजन आणि जे काही रस्त्याने चालू आहे ते आणि प्रवास नंतर. डायरेक्ट प्रवास मी कधीच केला नाही. माझ्या जर कानावर थोडं कुठे शब्द आला देवाचा की ती ऑटोमॅटिक आवाज यायचा, मग मी ती गाडी स्लो करायचो, साईडला लावायचो, कुठं आवाज येतोय बघायचो आणि थोडंसं उतरून एक पन्नास शंभर फूट चालत जायचं, तो कार्यक्रम कव्हर करायचा, भजन असो kirtan असो ऐकायचं आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास करायचा.
महाराज, एक सांगा की तुम्हाला अ, कीर्तनाची आवड कशी निर्माण झाली?
कीर्तनाची कशी, आता कुठलीही माणसं जगात कसं आहे, कुठलीच गोष्ट सहजासहजी भेटत नाही, काहीतरी छंद असतो. आता पहिलवानाला कसा कुस्तीचा छंद, तर शरीराला जर आपण नामाचं वळण लावलं कुठलंही तर त्याच्यामुळे कसं होतं, मग abhang. आता पहिल्यांदा आम्ही भजन करायचो तर मुंबईतली लोक सगळी भजनाला पॅटेज, म्हातारे कामगार म्हणा, सगळी सगळी कंपनीवाले, मग ते आम्हाला भजन गाऊन दे का, आम्हाला टाळ वाजवायचं. मग काय जण ते चांगले लोक असतात थोडेफार, ते एका व्यक्तीने मला अशी चालना दिली की त्यांनी सांगितलं तुम्ही वाजवा येत नाही ना, जरा हळू वाजवा, कसं एक दोन तीन एक दोन तीन एक दोन तीन, म्हणजे रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. त्या हिशोबाने ते टाळ वाजवत हळूहळू शिकलो आणि टाळ वाजवल्याच्या नंतर थोडस गाता आलं, भजन म्हणायला आलं, गायला आलं. मग ते करत करत म्हणलं आपण कीर्तनकार झालंच पाहिजे, आपल्याला चाळीस टक्के तर ह्यातले येते, आता राहिले किती साठ टक्के, ते पण हळूहळू होऊन जाईल. मग ते करत करत मी पुन्हा kirtan चालू केलं.
पहिलं kirtan कुठे झालं मग तुमचं?
पहिलं kirtan माझं झालं अं, मंगळवेढा. मंगळवेढा भूमी संतांची, दामाजी पंताचं जन्मगाव, विठ्ठलाचा भक्त खरा कोण, दामाजी पंत. दामाजी पंताच्या मंगळवेढ्यापासून पंधरा किलोमीटर तारापूर नावाचं गाव आहे. तिथं मला अं, महिमचे सद्गुरू समर्थ नागनाथ महाराज यांनी मला तिथं होमाचा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमाला kirtan करायला लागलो. म्हणजे महाराज तुम्ही बऱ्यापैकी अभ्यास आहे करा. मग त्यावेळेस मी चार तास kirtan केलं, किती, नऊ ते एक वाजता रात्रीच्या kirtan केलं. पहिलं kirtan तारापूरमध्ये झालं. मंगळवेढ्याच्या पुढे गाव आहे पंधरा पाच दहा किलोमीटरवर दामाजी पंताचं गाव मंगळवेढा, मंगळवेढी भूमी संतांची. म्हणजे हा अभ्यास घेतला की साधू संतांनी आपल्या महाराष्ट्राच्या मातीत जन्म घेतला, ही महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. जरी आपण ड्रायव्हर जरी असलो तर या साधू संतांच्या भूमीत कसं आहे हे आपलं कार्य आहे, आपलं पुण्य म्हणावं लागेल की या महाराष्ट्रात जन्म झाला आणि महाराष्ट्रात आपला या पंढरपूर किंवा माण खटाव तालुका, हे गोंदवलेकर महाराज आहेत. साधू संतांच्या पूर्वजन्मीच काहीतरी पुण्य आहे, आज आपण काही दुसऱ्या ह्याच्या जन्माला आलो नाही. आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि दामाजी पंतांचा तरी इतिहास सगळ्याला माहिती.
महाराज, तुमचे कीर्तनाचे विषय कोणकोणते असतात?
कीर्तनाचा विषय कसा असतो, समाज प्रबोधन म्हणा, एखादी माणसं अडीनडीची असतात. काही लोकांना समाज असा आहे की बऱ्याच लोकांना घरात सांभाळलं जात नाही, काही वयस्कर माणसं असतात. तर माना माणसाचं धोरण काय पाहिजे कीर्तनात की चार घर चांगली झाली पाहिजेत. काही मुलं व्यसनी असतात, ते व्यसनी मुलं ते व्यसनापासून अलिप्त झाली पाहिजेत. त्यांना थोडीशी संगीताची, भजनाची किंवा एखाद्या सद्गुरू संतांची आवड निर्माण झाली पाहिजे. आणि एखादं घर जर काय एखाद्या गोष्टीला काय घरातल्या लोकांना त्रास असतात वेगवेगळे, बाहेरचे काय लोकांना त्रास होतात, तर आपल्या काय असतं की कुणाचंही घर हे अपवित्र नसून पवित्र असावं. आणि साधू संतांचा त्या घरात एक तरी माणूस साधू संतांच्या विचाराचा असावा, एक तरी माळकरी असावा. जसा गावाला आपल्या सरपंच असतो, सरपंच असला तर गावाचा विकास आहे. तालुक्याला आपल्या आमदार लागतो जिल्ह्याच्या ठिकाणी, तर तो आमदार असेल तर खाली व्यवस्थित चालणार आहे. राज्यात आपण गेला तर मंत्री चांगला लागतो. तसं ह्या प्रत्येकाच्या कुटुंबात एक तरी माणूस माळकरी असावा, तर त्याच्या पुण्याने ते अख्खं घर तरलं जातं आणि ते घराचं सुद्धा आपलं संगोपन झालं पाहिजे आणि वैयक्तिक त्या घराला सुख शांती मिळाली पाहिजे. तर पैसा हे आपलं निवड सुख नव्हे, तर साधू संतांचं पाय कुठेतरी घराला लागलं पाहिजे.
पाहिली शोध दुःख आपल्या आयुष्यात सगळं दुःखच आहे. ह्या संसारातून सुटायसाठी एकच मार्ग आहे आपल्याला, फक्त सद्गुरू करायचा आहे. आणि आपण कुठं चुकलोय तर आपल्याला संगत आणि पंगत, आपल्याला जर धर्म चांगलं मिळत, संगत चांगली असेल तर आपलाही उद्धार होणार. आपण ज्यांना आपल्याला जन्माला घातलं त्याला विसरतोय, सगळ्याला विसरला तरी चालेल पण त्या भगवंताला कधी विसरू नका.
महाराज, अजून एक सांगा की समाजाकडे बघितल्यानंतर मला काय त्यांना सांगू वाटतं?
समाजात कसं आहे आता, जर एक ठाईच बैसणी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. भगवंताला शोधायसाठी कुठं आपल्याला बाहेर परदेशात जायची गरज नाही. साधू संतांनी घरच घरच मंदिर केलं नामदेव महाराजांनी स्वतःच. तसं एक जर माणूस नामस्मरणातला असला, तुम्ही कुणाचे नामस स्वामी समर्थाच करा, पंढरपूरच्या विठ्ठलाचं करा, शिर्डीच्या साईबाबाचं करा किंवा गोंदवलेकर महाराजांचं करा, त्या नामस्मरणात काय होतं, अपवित्र जागा पवित्र झाली जाते. आणि ही जी मुलं आहेत शाळेतली म्हणा कॉलेजची, जी वाईट मार्गाला जातात ती मुलं थोडीशी घरात जर एक माणूस माळकरी असेल किंवा नामस्मरणात असेल तर ते घर पवित्र जातं. तर जी मुलं जी अशी कुठं पोलीस स्टेशनच्या केशीत अडकतात, मुलींना काही विचार नसतात, मुली बऱ्याच वेळ आईवडिलांच्या विरोधात लग्न करतात किंवा कुठलीही गोष्ट असती किंवा आईवडिलांचा विचार घेत नाहीत बरीच मुलं. तर माझ्या माध्यम सांगण्याचं माध्यम काय की कुठल्याही मुला मुलींनी किंवा आपल्या घरातले असू द्या, थोडंसं आई वडिलांचा विचार घेतले पाहिजे. आपले आई वडील कुठल्या वाटेवर चालले, आपण कुठल्या वाटेवर चालले. साधू संतांची वाट ही पहिली चालली, त्याच्या मागे आपण कसं चालत आलो पिढ्याने पिढ्या, तसं या लहान मुलांनी किंवा आपल्या घरातल्या माणसांनी त्या संतांच्या विचारावर चालावं. म्हणजे जे आउट मार्गाला गर्दी जास्त कुठं आपल्याला दिसते, पोलीस स्टेशन, कुठं कार्यक्रम अं मेळावे असतात, कुठं काय असतात, जे वय शिक्षणाचं असतं ते मुलं त्या वयात दुसरीकडे भरकटत जातात. ते मुलांचं माझं म्हणणं नाही की असं जाऊ नका, पण मुलांनी शिक्षण घेत असताना हे अध्यात्म सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. कोणी डॉक्टर असो, वकील असो, शेतकरी असो, त्यांनी थोडंसं नामस्मरणात जर गेलं अशी वाईट वेळ कुणाच्याही कुटुंबावर येत नाही, तेवढी भगवंताची आपल्यावर कृपा असते आणि होते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. शक्य आहे तेवढी स्वामी समर्थाच्या नामात आहे, पांडुरंगाच्या नामात आहे, गोंदवलेकर महाराजांच्या आहे, शिर्डीच्या साईबाबांच्या नामात तेवढी ताकद आहे. ते त्या नामाच्या ताकदीवर तुम्ही कुठल्याही वाईट वळणावर जाणार नाही आणि वाईट ठिकाणी तुम्ही कुठेच दिसणार नाही. प्रत्येकाला वेळ द्या, पण जरा संत वाङ्मयाच्या विचारावर चालून वेळ द्या. साधू संतांचं काय कुठलं शिक्षण झालेलं नव्हतं, अडाणीच होते सगळे. हम्म संतांच्या विचारावर जर आपण चाललो तर आपलं घर पवित्र होणार. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. अशा साधू संतांच्या विचारात भारतात आपला जन्म झाला. आणि भारत हा कोणाचा देश आहे? साधू संतांचा देश आहे. आणि साधू संतांच्या ह्याच्यात सगळ्यात जास्त साधू संत कुठे जन्माला आले तर महाराष्ट्रात. कुठे आले? महाराष्ट्रात. मग एवढ्या पवित्र जागेत या महाराष्ट्रात आपला जन्म झाला, मग आपला जन्म वाया का घालवायचा? कशासाठी आपण जन्म वाया घालवायचा? आपलं पुण्य चांगलं, आपले विचार चांगले आहेत. आज आपल्याला लक्ष चौऱ्याऐंशी योनी एवढ्या भरकटून हा मनुष्य देह एकदाच आहे आणि तो मिळाय आपल्याला काय जण मिळत. आणि हा महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. मग आपण आपल्या विचारानं चाललो तर हे आपल्या देहाचं कल्याण होणार आहे. आणि पुढच्या जन्मात जरी आपल्याला कुठल्या जन्माला घालायचं हे भगवंताच्या हातात असतं. आणि जर आपण आत्ताच नामात राहिलो तर तो भगवंत आपल्याला पुढचा जन्म सुद्धा मनुष्य देह देहच भेटणार, हे तर ऐकू शकत नाही. त्यासाठी माझं एक मत आहे की मुलं असो मुली असो कुणीही जर घरातलं एक माणूस संस्कारिक असेल तर अख्खं घर सुधारतं आणि एक माणूस वाईट असेल तर अख्खं घर बरबाद होतं.
आपल्याला जे संस्कार जन्मताच पाहिजेत ते भेटले जात नाही, त्याच्यामुळं आपला आपण वाटळ करतो आणि आपला संसार फुकट जातोय. शंभर वर्षाचं आयुष्य आपलं फुकट चाललेलं आहे. मग कंस होता, तो जन्माला आल्यानं मोर मारत होता, पण आपण काय करतोय, मुलींना जन्माच्या आधी मारून जातो. म्हणजे जन्म नको. आणि मुलगी आणि मुलगा कुठून आलाय? एकच आहे ना. मुलगा आणि मुलगी भेद आहे का? पण भेद कोण करतंय? तुम्ही आम्ही करतोय. देव भगवंत भगवंताचं काम करतो.
व्यवहारा तुका म्हणे हा लोकीच्या व्यवहारा, लोकीच्या व्यवहारा. नका डोळे धुरी भरून राहू नका.